नमस्कार मित्रांनो, ज्या योजनेची सर्वजण वाट पाहत होते अखेर ती योजना सुरू झालेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा GR आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत भेटणार आहेत. या संदर्भात कोणकोणते कुटुंब पात्र असणार आहेत, त्यांच्या कुटुंबाची पात्रता कशा प्रकारे निर्धारित केलेली आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचे, त्यासाठी कागदपत्रांची काय आवश्यकता असणार आहेत, सर्व अटी या व्हिडिओमार्फत आपण सांगणार आहोत. तर हा GR पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा संपूर्ण GR आलेला आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, ज्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. तर पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांची वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत हा GR आहे. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू केले. त्यानंतर महाराष्ट्र सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी वृक्षतोड पर्यावरणास हानी पोहोचवते असल्यास बाब शासनाच्या निदर्शनास आली आणि सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या सन 2024-25 या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना देखील गॅस सिलेंडर भेटणार आहे. तर यांचा शासन निर्णय काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबातील वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना mukhyamantri annapurna yojana या नावाने राबवण्यात येणार आहे. तथा mukhyamantri annapurna yojana जे आहे, मुख्यमंत्री लाडकी योजना जे लाभार्थी आहेत त्यांना देखील भेटणार आहे. त्यांच्या अटी काय असणार आहेत तर पाहू शकता, आता लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे, तर लाभार्थ्याची पात्रता इथे दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचे जे गॅस जोडणी आहे ते महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. त्यानंतर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेस पात्र असतील. ज्या लोकांना राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेशी पात्र आहेत त्या लोकांना हे थेट लाभ मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांना कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. जे मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचे पात्र आहेत ते देखील या योजनेस पात्र असणार आहेत. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे. त्यानंतर सदर लाभ केवळ 14.2 kg वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच मिळणार आहे. त्यानंतर पाहू शकता योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे. तर प्रधानमंत्री योजना ज्या लोकांना मिळणार आहे त्यांना कशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहे ते देखील पाहू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमन वितरण तेल कंपन्यामार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यामार्फत करण्यात येणार आहेत. ते तुम्हाला 3 जे सिलेंडर येणार आहेत ते तेल कंपन्यामार्फत येणार आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री योजनेअंतर्गत येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर तुम्हाला या अगोदर तुमचे जे गॅस सिलेंडर येणार आहेत तुम्हाला पहिल्यांदा तुमचे पैसे द्यावे लागणार आहेत, त्यानंतर त्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. त्या पाहू शकता राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी व तेल कंपन्याकडून राज्य शासनाने योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. जे काही लाभार्थी त्या कंपनीचा लाभ घेणार आहेत त्याची संपूर्ण यादी देखील प्रसिद्ध तेल कंपन्यांना करायची आहे. त्यानंतर सदर योजनेची ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. एकापेक्षा जास्त सिलेंडर तुम्ही घेत असाल त्याची सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर देखील पाहू शकता जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने आहेत त्यांना कशा स्वरूपात ह्याचा लाभ मिळणार आहे. तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत घ्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यामार्फतच करण्यात येणार आहे आणि सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर घेता येणार नाही, हे देखील तुम्हाला या योजनेसाठी असणार आहे. त्यानंतर पाहू शकता नियंत्रित शिधावाटप कोण असणार आहे, समिती देखील तुम्हाला गठीत करण्यात आहे. ही सर्व समिती या गॅस सिलेंडरचे लाभार्थ्यांचं पाहणार आहे. त्यानंतर तसेच महत्त्वाचं पाहू शकता मित्रांनो, यासाठी mukhyamantri annapurna yojana, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन योजनेच्या लाभार्थ्यांना सिलेंडरचा लाभ देताना दुरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा तसेच तेल कंपन्यांनी घेण्यात येणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो महत्त्वाचं काय आहे, यामध्ये महत्त्वाचं आहे शासन निर्णयाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. तर मित्रांनो 1 जुलै 2024 रोजी जे लोक पात्र होणार आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि महत्त्वाचं IMP आहे मित्रांनो, दिनांक 1 जुलै 2024 रोजी नंतर विभक्त केलेले शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत.
तर मित्रांनो, ज्या लोकांनी 1 जुलै 2024 नंतर आपलं रेशन कार्डमध्ये बदल केला असेल ते लोक या योजनेस पात्र ठरणार नाहीत. त्यामुळे ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तुमचं रेशन कार्ड तुम्ही बदल करता, 1 जुलैच्या नंतर जर तुम्ही बदल केला तर तुम्ही या योजनेस पात्र ठरणार नाहीत, हे देखील महत्त्वाची बाब आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे मित्रांनो, आपण व्यवस्थित एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील या संदर्भात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळू शकता आणि जेव्हा काही अर्ज प्रक्रिया सुरू होईल लगेच आपण अपडेट त्यांची आपल्या यूट्यूब चॅनलवर देणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे सर्व अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.